विधानसभेला तर उभं करायचं होतं ना. आम्ही तर तीस वर्ष काम केलेले लोक, आम्ही त्याच्या पाठीशी होतो ना. निर्णय कोणी घेतला होता तीस वर्ष विधानसभेला उभं राहायचं? समाजाने निर्णय घेतला आपल्याला उभं राहायचं म्हणून. या आमच्या आंदोलनामुळे मनोजच्या समाजा समाजात दुही निर्माण झाली. आम्हाला एकत्र करायला त्रास होऊ राहिला हो. राज्यकर्त्याला घरात येऊ नका, आपल्या आपण गावात नाही येऊ दिलं ना समाजाने. आणि हे शहाणे रात्री दीड दीड दोन दोन वाजेला एकटा रूममध्ये बोलत होता. काय सेटलमेंट केली यांनाच माहिती आहे ना. सेटलमेंट काय झाली, काय घेतले आणि काय बोलले आणि समाजाला मातीत घातलं. बरं, ओबीसीलाही काही समजत नाही. अरे बाबा, आम्हाला ओबीसीत मिळालंच नाही, मग तुम्ही बी नाराज नका होऊ ना. ते अज्ञानी, आमचे अज्ञानी, आमचा या आंदोलनाचा नेता मग अज्ञानी. असं
काही जण म्हणतात की त्यांच्या डोक्यात हवा शिरली होती, त्याच्यामुळं कुठंतरी.
हवाबिवाने सगळं जास्तच प्रकार झाले. लोकसभा निघून गेली, विधानसभा आल्या. विधानसभेला तर उभं करायचं होतं ना. आम्ही तर तीस वर्ष काम केलेले लोक, आम्ही त्याच्या पाठीशी होतो ना. निर्णय कोणी घेतला होता तीस वर्ष विधानसभेला उभं राहायचं? समाजाने निर्णय घेतला आपल्याला उभं राहायचं म्हणून. प्रक्रिया चालू केली, मनोजनी प्रक्रिया चालू केली. आम्ही त्या प्रक्रियेपासून दूर होतो, पण त्या मागणीला आमचं समर्थन होतं शंभर टक्के. तीस वर्षापासून ज्यावेळेस राज्यकर्तेच आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण कर पूर्ण करत नसतील तर तुम्हाला त्या राज्यकर्त्याच्या चळवळीत जाऊन आपलं हक्क घ्यावाच लागतात. ही शेवटची पायरी असते आणि ती समाजाने यांच्या हातात दिली होती. शेवटी साडेतीन चार पाचला उठला झोपेतून, म्हणे नाही आपल्याला लढवायचं नाही म्हणे असं.
आता ते एक सस्पेन्स होता. एक दिवस रात्री झोपेपर्यंत लढायचंय, सकाळी उठल्यावर नाही लढायचंय.
अरे अरे साडेतीनपर्यंत लोक तिथे होते, चार वाजेपर्यंत लोक होते ना तिथे. आणि स समाजाने काय केलं, मग संभाजीनगरमधून समजा पाच दहा लोक आपण सगळेजण उभं राहणार होतो. आमच्यात एकमत झालं नाही म्हणून आम्ही काय ठरवलं, बा तू ठरव आमच्यापैकी कुणाला तरी एक कर.
हा हा.
तोही निर्णय त्यांच्या हातात दिला होता.
तुमचे तुम्ही ठरवा.
हां, मग यांनी निर्णय का बरं नाही घेतला? मग यांनी कुणाशी चर्चा केली ना? हा शहाणा तर म्हणत होता राज्यकर्त्याला घरात येऊ नका, आपल्या आपण गावात नाही येऊ दिलं ना समाजाने.
हो.
आणि हे शहाणे रात्री दीड दीड दोन दोन वाजेला एकटा रूममध्ये बोलत होता. काय सेटलमेंट केली यांनाच माहिती आहे ना. सेटलमेंट काय झाली, काय घेतले आणि काय बोलले आणि समाजाला मातीत घातलं. आज समाज नाही आहे आज.
हं. नाही आहे.
हे मागच्या आंदोलनातून आपण पाहिलंय. बरं, आम्ही का बोलतोय, तो आज बी मराठवाड्याचा विषय घे ना.
हं.
आजही तू मराठवाड्याचा राहिल्याचा मराठवाड्याचा विषय घे, बस तो विषय तुझ्या हाताने पूर्ण होईल. आणि आम्ही आमचं मागचं स्टेटमेंट सांगतो, आम्ही पाया झालेलो आहे मराठवाड्यातील कुणबी जातीच्या प्रमाणपत्राचा, आम्ही पाया झालेलो आहे, त्याला कोणी नाकारू शकत नाही. समाजाने नाकारले, पण तू कळस हो, तुला संधी होती ती गेली, पुन्हा तू संधी निर्माण कर, लढ, बाकीचे विषय घेऊ नको. सरकारने काय केलं, पहिले ई डब्ल्यू एस होतं, आरक्षण नव्हतं म्हणून आपल्याला दहा दहा टक्के ए सी बी सी दिलं. ज्यावेळेस तुम्हाला सेपरेट आरक्षण दिल्यानंतर तुम्ही ह्या घरातून त्या घरात गेले ना, आणि ते दहा टक्के काय कमी आहे का? हे गैरसमज आहे आपल्या मराठ्यांचा, मराठा मुलांचा, राज्यकर्त्यांचा आणि आंदोलनकर्त्याचा. पहिले दहा टक्के मराठा होता, बरोबर आहे, तुम्हाला सेपरेट दहा टक्के दिलं. या दहा टक्क्यात मराठा कोणताच नाही ना हो. अहो, ह्या महाराष्ट्रात कोणत्या एका जातीला दहा टक्के आरक्षण नाही आहे.
हम्म.
आमच्या दलित बांधवाला पण नाही आहे, आदिवासीला बी नाही आहे. ते सातमध्ये खेळतात, ते तेरामध्ये खेळतात. हां, एकोणीस टक्केच हे खेळतो ओबीसी, एन टीवाले दहा अकरा टक्के, मराठ्याला दहा टक्के दिले ना. सरकार अजून काय करेल तुमच्याकडून? सरकारने काय द्यायला पाहिजे? उद्या चर्चा झाली आमची तिथं समजा, तर काय काय कोणत्या तोंडाने काय मागणार आम्ही? म्हणून आम्ही भविष्याची मागणी केली की हे दहा टक्के उडालं, हे कोर्टात जाणारच आहे, गेलंच आहे, आता सरकार बाजू मांडणार आहे. समजा भविष्यात उडालं आहे, दहा टक्के जे ई ई डब्ल्यू एस आहे आज आपल्याला, ते वीस टक्के करा. वीस टक्के केलं तर मग मराठवाड्यातील किंवा महाराष्ट्रातील मराठ्याला लोकसंख्येप्रमाणात आरक्षण मिळेल सरकारने, आणि ते होऊ शकतं. कारण आज दहा टक्के तुम्हाला ई डब्ल्यू एस आहे सगळ्या समाजासाठी, आमचं दहा टक्के उडाल्यानंतर हे दहा टक्के याच्यात महाराष्ट्र शासन वाढवू शकतो. ते मिळालं तर जे आज ई डब्ल्यू एसमध्ये त्यांनाही न्याय मिळेल आणि मराठ्यांनाही न्याय मिळेल. आणि जे ओबीसीत आहे ते ओबीसीत आहेच. मराठवाड्याचे काही आलं पहिल्यापासून आमचे ओबीसीत आहेच मराठा. या आमच्या आंदोलनामुळे मनोजच्या समाजा समाजात दुही निर्माण झाली. आम्हाला एकत्र करायला त्रास होऊ राहिला हो. असं नाही आहे. कोणती चळवळ काढा तुम्ही, सेवा संघ काढा, संभाजी ब्रिगेड करा, छावा काढा, कोणती छावा, आगोबी छावा काढली तर कोणत्याही समाजाबद्दल आम्ही अपशब्द वापरला नाही. याच्या आंदोलनामुळं आमच्यात दुही निर्माण झाली. आणि मिळालं तर काहीच नाही. बरं, ओबीसीलाही काही समजत नाही. अरे बाबा, आम्हाला ओबीसीत मिळालंच नाही, मग तुम्ही बी नाराज नका हो ना. ते अज्ञानी, आमचे अज्ञानी, आमचा या आंदोलनाचा नेता मग अज्ञानी, अशातला प्रकार आहे.
त्यांनी पुन्हा एकदा सरकारला दोन महिन्याचा अल्टिमेटम किंवा टाइम दिलाय. सरकार आता हे निर्णय घेईन का पण माझ्या?
दोन महिने काय, ते दोन महिन्यानंतर अजून चार महिने देईल. त्याला राहिलं काय काम आता? काय काम आहे का त्याला? कुठं काही काय का त्याचे संघट ध्येय धोरणं काही संघटनेला असतात ना. एखादा विषय पूर्ण केला काय आहे का? कोपर्डीच्या माणसाला मारलं, त्या आरोपीला मारलं, त्यावेळेस आम्हीच होतो यांच्या पाठीशी. कोण होतो ना? छाती ठोकपणे सांगावे नाही. काय ध्येय धोरणं असतात संघटने, त्याच्यावर काम करावं लागतं. आता पुन्हा या चर्चेला महिनाभरात या जातील, ज्यांना जे अज्ञानी, आमचा समाज अज्ञानी हो, भावनिक आहे, जातील चर्चा करतील.